खासगी क्लासेस अकॅडमीची चौकशी करण्यात यावी, सेवक कामगार संघटनेचे जिल्हा शिक्षणाधिकारी यांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु सध्याच्या काळात शिक्षण हे पैशाचा बाजार होऊन बसलेला आहे, असे सेवक कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी यांनी सांगितलं. खासगी क्लासेस अकॅडमीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सेवक कामगार संघटनेने जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात केली आहे. पाहुयात उमर फारुख ककमरी पुढे काय म्हणतात ते.
सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनाच्या वतीने आज मान्य शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या माध्यमातून अशी आम्ही मागणी करतो की सध्या सुरू असलेला जो अकॅडमिक किंवा प्रायव्हेट क्लासेस आहे याचा जो जाळा चालू आहे त्याच्यावर नियंत्रण आणावे, जेणेकरून दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मोठमोठे डिजिटल लावून मोठमोठे गुणवत्ता घेतलेल्या विद्यार्थ्यांचे बाहेर जिल्ह्यातील किंवा बाहेर राज्यातील फोटो लावून त्या मुलांना आपल्याकडे आकर्षित केले जाते आणि त्या पालकांच्या माध्यमातून लाखो रुपये उकळले जातात. आणि जी पोरं नीट किंवा जीईची तयारी करतात त्यांना पूर्णतः सिलेबस किंवा त्यांचे शिक्षण हे फक्त जीई नीटच्या हिशोबानं होतात. त्या मुलांचं बारावीचं कुठल्याही पद्धतीनं अभ्यासक्रम पूर्ण घेतला जात नाही किंवा होत नाही. आणि अशा ह्या मानसिकते खच्चीकरणामुळं मुलांचं बारावीच्या परीक्षेसाठी तयारी न झाल्यामुळं मुलांचं मानसिक त्रास होतो, ते खच्चीकरण होतो. आणि अशातच परवाच आपल्या इथं प्रथमेश बाळासाहेब बिराजदार ह्या तरुणाचं बारावीचं पेपराच्या आदल्या दिवशीच त्या मुलानं आत्महत्या केलेली आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तो मलकानावर ह्या अकॅडमीमध्ये शिकत होता. आम्ही घेतलेल्या सगळ्या माहितीनुसार त्या अकॅडमीमध्ये बी मेकॅनिकल केलेले सर आहेत, बी बायो केलेले सर आहेत व BSc ह्या पात्रतेचे जे शिक्षक आहेत आणि ती जर नीट आणि जीई तयारी करत असतील तर ते कसं शक्य आहे? कारण की ह्या कॅटेगरीनुसार त्या मुलांची तयारी होणंही फार कठीण आहे. त्याचबरोबर त्यांची बारावीच्या परीक्षेसाठी कुठल्याही पद्धतीची तयारी केली गेली नाही. आदल्या दिवशी फक्त पूर्ण 2 वर्षामध्ये एक सब्जेक्ट फक्त इंग्लिशचा एक लेक्चर घेतला गेला तो आदल्या दिवशी. तर ह्या सगळ्या घडामोडीतून असं निष्पन्न होतं की पोराची त्या बारावीची परीक्षेची तयारी न झाल्यामुळं तो पोरगा मानसिक खच्चीकरण झालं, मानसिक त्रासाच्या डिप्रेशनमध्ये जाऊन त्यानं एवढं मोठं टोकाची भूमिका घेऊन स्वतःचं जीवन त्यानं समाप्त केलं. तर ह्याबद्दल जे पूर्ण अकॅडमी प्रायव्हेट क्लासेस आहेत त्यांची पूर्ण चौकशी करावी आणि त्याची निष्पक्षपणे जाच करून त्याची पडताळणी करून योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही आज सेवक कामगार संघटनेकडून मागणी केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाणी मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.